नमस्कार, मी अक्षय आणि स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं Bodh Talks वरती. खरं म्हणजे नुकत्याच महानगरपालिकांच्या 29 महानगरपालिकांच्या निवडणुका महाराष्ट्रात पार पडल्या आणि या अनुषंगानं काँग्रेस पक्षानं विशेष अशी कामगिरी केलेली आपल्याला दिसून येते. जरी सुद्धा या पक्षाला सत्ता अनेक ठिकाणी मिळालेली नसेल किंवा बहुतांश महानगरपालिकांमध्ये सत्ता मिळालेली नसेल, तरी सुद्धा चंद्रपूर असो, अकोला असो किंवा मग त्यामध्ये लातूर महानगरपालिका त्या काँग्रेसला मिळालेली आहे. अशातच अमरावती महानगरपालिकेमध्ये सुद्धा निवडणुका फारच इंटरेस्टिंग ठरलेल्या होत्या. यामध्ये एक आवर्जून सांगावं असं वाटेल की या अमरावती महानगरपालिकेचे माजी महापौर विलासभाऊ इंगोले, जे की संपूर्ण महाराष्ट्रात त्यांनी सातत्याने 7 वेळा या नगरसेवकपदी निवडून येण्याचा विक्रम पूर्ण केलेला आहे. महाराष्ट्रात एकमेव व्यक्तिमत्व हे असं आहे. नेमकं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी असं नेमकं पुढचं काय त्यांचं धोरण असणार आहे किंवा काँग्रेस याबाबत आशावादी आहे का किंवा हा काँग्रेसचा विजय आहे नेमका की पराभव आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तर नमस्कार भाऊ, स्वागत आहे आपलं Bodh Talks वरती. खरं म्हणजे आपल्या सगळ्यात अगोदर तर शुभेच्छा की आपण या ठिकाणी परत सातव्यांदा विक्रम केलेला आहे नगरसेवक पदावरती निवडून येण्याचा. तर भाऊ, आपण जे आहे तर सध्या महानगरपालिकेमध्ये 15 ज्या सदस्य आहेत आपले काँग्रेस पक्षाचे निवडून आले, तर सत्ता स्थापनेच्या संदर्भामध्ये काही भूमिका असणार आहे का?
नाही, कसं आहे, आम्हाला काँग्रेस पक्षाच्या नेत्या यशोमतीताई ठाकूर, आमच्या नेत्या आणि डॉक्टर सुनील भाऊ देशमुख आणि खासदार बळवंत भाऊ वानखडे यांच्या नेतृत्वात आम्ही निवडणूक लढलो. आम्हाला खूप अपेक्षा होती की आमचे 25 ते 30 लोक महापालिकेत निवडून येतील विकासाच्या भरोशावर, कामाच्या भरोशावर. परंतु धनशक्ती आणि आमच्याकडे जनशक्ती असल्यामुळं आम्ही त्या अपेक्षित यश आम्हाला पूर्ण मिळालं नाही. सत्ता स्थापनेच्या संदर्भामध्ये मी काही आज बोलू शकत नाही, कारण की आमचे लोकसंख्येने कमी निवडून आले. परंतु तरी कमी निवडून आले तरी विकासाच्या कामाच्या संदर्भामध्ये मी आणि बबलू भाऊ शेखावत आम्ही लोक नक्कीच या गावाचा विकासाच्या संदर्भामध्ये पुढाकार घेऊ, जनतेच्या कामाच्या संदर्भामध्ये पुढाकार घेऊ. या शहराचा अधिक विकास कसा होईल, या शहरामध्ये अधिक लोकांचे प्रश्न कसे सुटतील, या गावाच्या साफसफाईच्या संदर्भामध्ये सगळ्या शहराची जी लोकांची नाराजी होती ती कशी दूर होईल आणि सगळ्यांना महापालिकेशी काम पडते. प्लॅन सँक्शन करायचा असो, जन्माचा दाखला असो, मृत्यूचा दाखला असो, सॅनिटेशनचं काम असो, लोकांचे मूलभूत प्रश्न असो, विकासाचे काही कामं असो, या सगळ्या कामासाठी आम्ही एवढे लोक लोकांची सेवा करायसाठी खूप पुरेसे आहोत.
त्यानंतरचा असा महत्वाचा प्रश्न आहे की संपूर्ण महाराष्ट्रामधलं जर काँग्रेसच्या सीटांच्या बाबत बघितलं तर विजयी होताना दिसून येतात मागच्या वेळीपेक्षा, आणि धनशक्ती किंवा म्हणू आपण किंवा अनेक महानगर याच्या बाबत जर सत्ताधारी पक्षासोबत EVM आहे असं म्हटलं जातं, निवडणूक आयोग त्यांच्यासोबत आहे आणि अशात काँग्रेसचे अनेक उमेदवार निवडून येतात, तर हे सकारात्मक आपण बाब म्हणू शकतो का?
हो, नक्कीच ही सकारात्मकच बाब आहे, कारण की आम्ही लोक सेवेच्या भरोशावर निवडणुका लढत असतो, कामाच्या भरोशावर निवडणुका लढत असतो. म्हणून सातत्याने माझं उदाहरण घ्या ना तुम्ही, मी 92ला पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा 24 वर्षाचा होतो.
बर.
सगळ्यात हायेस्ट मतं मला तेव्हाही होते आणि आजही सातव्यांदा लढतो आहे तर सगळ्या महानगरामध्ये सगळ्यात हायेस्ट मतं मला आहे, सगळ्यात जास्त लीड माझा आहे हे. आणि सगळ्यात कठीण निवडणूक असते ही महानगरपालिकेची नगरसेवकाची निवडणूक.
बरं.
याच्यामध्ये सातत्य ठेवणं काही एवढं सोपं नाही आहे. सगळं तुम्हाला वैयक्तिक कामं, वैयक्तिक मुलाबाळांकडे दुर्लक्ष होते, पत्नी कुटुंबाकडे दुर्लक्ष होते, तरी लोकांचे कामं करणं हा आपला धर्म समजून याच्यामध्ये सातत्यानं लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, त्यांचे कामं करणं. अनेक तरुणांना मी बघा 92 पासून आतापर्यंत 1300 पोरांना सरकारी नोकऱ्या दिल्या.
अच्छा.
5% आरक्षण स्पोर्ट्स कोट्यामध्ये असल्यामुळं मी स्वतः खेळाडू आहे. मी अमरावती विद्यापीठाची कॅप्टनशिप केली आहे.
अच्छा.
कबड्डी हा माझा खेळ आहे आणि मी नॅशनलचे अनेक पोरं घडवले, माझ्या मैदानावर घडवले. इंडिया टीममध्ये सुद्धा 2-3 पोरं आमचे लागले. अनेक पोरांना त्या स्पोर्ट्स कोट्यामध्ये खऱ्या अर्थानं नोकऱ्या मिळाल्या. आणि महापालिका म्हणा की इथल्या सगळ्या शैक्षणिक संस्था म्हणा की अनेक कलेक्टर ऑफिस म्हणा, जिल्हा परिषद म्हणा, स्पोर्ट्स कोट्यामध्ये पोरांना नोकऱ्या मिळाल्या. आणि त्याच्यामुळं ते सगळे पोरं माझी निवडणूक आली की सगळेजण धावून येतात आणि प्रत्येक घरोघरी जाऊन प्रचार करतात लोकांच्या. आमदार खासदाराची निवडणूक याच्या तुलनेत जरा सोपी असते, कारण की हा कमी लोकांचा मतदारसंघ असतो. लोक रोज तुमच्यापासून दुखावल्या जातात, नाराज होतात आणि परत परत तेच लोक. आणि नगरसेवकापासून लोकांना आमदार खासदारापेक्षा जास्त अपेक्षा असतात, कारण की तो ताबडतोब अवेलेबल होतो आणि तिथेच राहत असल्यामुळं त्याला रोज लोक भेटत असतात, म्हणून लोक त्याच्यापासून नाराजही तेवढेच होत असतात.
बरोबर.
म्हणून नगरसेवकांनी खऱ्या अर्थानं काळजी घेतली पाहिजे की आलेला प्रत्येक माणसाच्या कामं केले पाहिजे, सोडवले पाहिजे त्यांचे प्रश्न आणि त्यांना न्याय दिला पाहिजे. आणि त्यांच्या सुखदुःखात वैयक्तिक कामंसुद्धा त्यांचे खूप असतात. विकास तर माझ्या जुन्या अमरावतीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात झाला की सर्व धार्मिक स्थळं भगवंतानी माझ्याकडून करून घेतले. मी मंदिर बांधलं तर दर्गाही बांधली, इकडं सभागृह बांधले तर तिकडेही बांधले.
बरोबर.
स्वातंत्र्यपूर्व काळापासून जुन्या अमरावतीमध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक राहतात आणि माझ्याकडे जोही माणूस काम घेऊन येतो तो मी त्याचा कधी समाज बघत नाही, त्याचा पक्ष बघत नाही, प्रत्येकाचं मी काम करण्यामध्ये अग्रेसर असतो. म्हणून माझ्या निवडणुकीमध्ये माझा कोणी पक्ष पाहत नाही, माझी कोणी जात पाहत नाही आणि म्हणतात की विलास काँग्रेस पक्षावर उभा आहे तरी आम्हाला चालतो.
बरोबर.
जे लोक कधी काँग्रेसला मतदान करत नाही तेही महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आमच्या भागातले सगळे लोक, यावेळेला तर मोठा चमत्कार झाला, आमचे चारही लोक निवडून आले, हा इतिहास झाला आणि या इतिहासाचे साक्षीदार ही अमरावतीतली जनता राहणार आहे. आणि मी सातव्यांदा महापालिकेच्या सभागृहामध्ये जुन्या अमरावतीतल्या आणि लोकांनी मला आशीर्वाद दिला, पाठिंबा दिला, भरपूर मतं दिली. मी त्यांचं मनापासून आभार मानतो, आभारी आहे. आणि अधिक आता 4 लोक निवडून आले म्हणून सेवा करण्याची जबाबदारी अधिक वाढली आहे. विकासाचे प्रश्न, मागच्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे 45 नगरसेवक निवडून आले होते. मी आणि बबलूभाऊ शेखावत आम्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षात असलो तरी या गावातल्या जनतेला तुम्ही कोणालाही विचारा, आम्ही ब्रँडेड झालेलो आहोत.
बरोबर. एक त्यानंतरचा प्रश्न असा आहे भाऊ की महानगरपालिकेमध्ये सध्या जर बघितलं तर काँग्रेस आणि वंचित वेगवेगळ्या लढलेल्या होत्या अमरावती महानगरपालिकेत, याच्यामध्ये विभागणी झालेली दिसून येते महानगरपालिकेत की मतांची विभागणी, हे एक कुठेतरी आपल्याला आज अकोल्यामध्ये जर प्रकरण बघितलं तर अतिशय चांगलं एक मॉडेल आपल्याला पाहायला मिळेल.
म्हणजे हा काही हा
काँग्रेस आणि वंचित सोबत लढल्यामुळे एक सत्ता त्या ठिकाणी काँग्रेस स्थापन करू शकते. हेच अमरावती महानगरपालिकेमध्ये होऊ शकत नव्हतं का?
नाही, काही काही प्रभागामध्ये हे होऊ शकत होतं, सगळ्याच प्रभागामध्ये शक्य नाही, परंतु काही काही प्रभागामध्ये हे करायला पाहिजे होतं, परंतु ते होऊ शकलं नाही किंवा काय नेत्या मंडळींचे संवाद एकमेकांशी झाले नसतील म्हणून ते राहून गेलं. परंतु पुढच्या काळामध्ये असा विचार नक्की केला जाईल.
आणि धार्मिक ध्रुवीकरणाचा काँग्रेसला कुठेतरी याचा फटका बसतोय का याच्यामध्ये?
नाही, धार्मिक ध्रुवीकरणावर तर मला काही विश्वास नाही आहे. म्हणजे मी ते मानणारा कार्यकर्ताच नाही आहे. मी असं समजतो की धनशक्तीचा जास्त प्रभाव झालेला आहे म्हणून असे रिझल्ट आले.
अच्छा, म्हणजे या पुरोगामी अमरावतीमध्ये सुद्धा जिथे पंजाबराव देशमुखांची अमरावती आहे, गाडगे महाराजांची, संत तुकडोजी महाराजांची अमरावती आहे, आणि या ठिकाणी धर्मांधता किंवा नितेश राणेंसारखी काही धर्मांध लोक या ठिकाणी भाषणं देऊन जातात किंवा नवनीत राणांसारखे काही लोक या ठिकाणी भाषणं करतात.
हा, नाही, ते नुसतं कसं आहे, धर्मांध शक्तीच्या नावावर मतं मिळवणं हे काही योग्य नाही. म्हणजे प्रत्येकाने आपल्या ज्या धर्मात आपण जन्माला आलो त्या धर्माचा सन्मान केला पाहिजे, परंतु नुसतं विभाजन करून काही बोलून आणि दुसऱ्या धर्माबद्दल इतकं अपमानास्पद बोलून किंवा असं काही योग्य नाही आहे. धर्माच्या नावावर म्हणजे बघा ना तुम्ही, 20 वर्षाच्या आधी कधी धर्माच्या नावावर निवडणुका व्हायच्याच नाही 20-25 वर्षाच्या आधी. हे आता धर्माचा उपयोग निवडणुकीसाठी होतो आहे, हे काही योग्य नाही. त्या नितेश राणे मंत्री असून सुद्धा त्यांना कळत नाही की आपण काय बोलतो किंवा कोणाच्या बद्दल काय बोललं पाहिजे.
परंतु एक
आम्ही लोक सुद्धा भगवंतावर विश्वास ठेवणारे लोक आहो, काँग्रेसमध्ये आहो म्हणून आम्ही निधर्मी आहो असं नाही. आम्ही हनुमान जयंतीची मिरवणूक दरवर्षी काढतो काँग्रेस पक्षाच्या नावाने आणि आम्ही भगवंताचे सेवक आहो, पुजारी आहो, आम्ही ईश्वराला मानतो. आणि नुसतं हिंदू मुस्लिम करून निवडणुका लढणं आणि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करणं हे काही योग्य नाही आहे. की शेवटी आपल्या गावामध्ये असं वातावरण निर्माण करणंही योग्य नाही. विकासाच्या भरोशावर निवडणुका लढल्या पाहिजे, लोकांची सेवा करून लोकांचे मन जिंकून निवडणुका लढल्या पाहिजे. लोकांच्या मनामध्ये जो माणूस असतो ना, त्याच्या संदर्भामध्ये कधी असा विषय पुढे येत नाही.
काँग्रेसवरती आरोप होतो की आता जरी भारतीय जनता पक्ष धर्मांच्या बाबत ध्रुवीकरण करत असेल, परंतु काँग्रेसवरती आरोप होतो की काँग्रेसने जातीयवाद केला, जातीच्या आधारे निवडणुका लढल्यात, याबाबत काय म्हणाल?
नाही बघा, जातीच्या आधारावर नाही. आम्ही आता माझी जात जर बघितली तर मग जुन्या अमरावतीत तर मी कधीच सगळ्यात कमी मतं आमच्या समाजाची आहे, मराठा समाजाची फार कमी मतं, 600 मतं आहेत 33,000. परंतु ते आपल्या वागणुकीवर अवलंबून असतो. जातीच्या राजकारणावर माझा पूर्ण अजिबात विश्वास नाही. जो माणूस काम करतो त्याची जात कोणी बघत नाही. त्याच्या मला आणि जुन्या अमरावतीतले लोक कधी जात पाहून मतदान करत नाही, नेहमी काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभे राहतात आणि त्याला निवडून देतात. यावर माझा पूर्ण विश्वास आहे.
यानंतर महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेसचा परत पराभव झालेला दिसून येतो आपल्याला, याच्यामध्ये नियोजनाचा अभाव आहे का?
नाही, नियोजनाचा अभाव नाही म्हणता येईल. याचं खरं कारण आहे की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची आणि यांची सत्ता आहे, त्यांच्या मित्र पक्षांची सत्तेचा हा प्रभाव आहे. सत्तेचा ताकद जी असते त्या सत्तेमुळं हे असं तुम्हाला रिझल्ट मिळते आहे आणि त्याच्यामुळं धनशक्तीचा उपयोग मोठ्या प्रमाणात झाला. प्रभागा प्रभागा बघा ना तुम्ही काय झालं. तुम्हाला सुद्धा याची माहिती मिळेल की प्रत्येक प्रभागामध्ये धनशक्तीचा उपयोग झालेलाच आहे आणि महाराष्ट्राचे निकाल त्याच्यामुळं असे लागलेले आहे. सत्तेचा फरक आहे.
तर अशा पद्धतीने आपण भाऊंचं मत या ठिकाणी जाणून घेतलं. तर नक्कीच या ठिकाणी भाऊंना परत आपण एकदा शुभेच्छा देतो आहे की आपण विजयी ठरलात आणि सातत्याने सातवी वेळ आपण विक्रम केला या ठिकाणी. तर या ठिकाणी थांबूया, भेटू आपण.